स्टॉलवर किंवा कॅन्टीनमध्ये बनवले जाणारे हे बटाटे वडे किंवा हॉटेलमध्ये मिळणारे हे बटाटे वडे कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला टिप्स आणि ट्रिक्स सहित सांगणार आहे. आणि वड्याबरोबर लागणारी जी chatanee असते ती chatanee ही घरी तुम्ही कशी बनवता तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी लसूण घेतलं आहे सात आठ पाकळ्या आणि आल्याचे दोन इंच तुकडे घेतलेत आणि सात आठ मिरच्या घेतल्या आहेत, कढीपत्त्याची पानं घेतली, कोथिंबीर एक मूठ घेतली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला कुटून घ्यायचं आहे. मिक्सरला भरभरीत वाटून घेतलं तरी चालेल, पण कुटून घेतलं तर त्याची चव खूप चांगली लागते. तर नक्की तुम्ही अशी करून बघा. तर मी आता सर्व साहित्य त्यात मिक्स मिक्स करून घेतलेलं आहे, घा खलबत्त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि एक टीस्पून मी जिरं आणि अर्धा टीस्पून मी हळद घेतलेली आहे. आणि हे सर्व साहित्य मी आता कुटून घेणार आहे. याप्रमाणे आपण खलबत्त्यात कुटून घेणार आहोत. बघा, असं भरभरीत आपल्याला कुटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी कोथिंबीर घालूनही ते कुटून घेणार आहे. याप्रमाणे आपलं कुटून झालेलं आहे. याप्रमाणे जर तुम्ही chatanee कुटून घेतली तर तुम्ही त्या बटाट्याच्या भाजीला चव खूप चांगली लागते, म्हणून तुम्ही ही chatanee अशी कुटून नक्की घ्या. मिक्सरला लावलं तरीही चालेल. तर आता मी पाच सहा बटाटे घेतले, मीडियम आकाराचे बटाटे आहेत आणि ते मी आता हातानेच असे तोडून घेणार आहे. बघा, याप्रमाणे आपण मोठे मोठे बटाटे तोडून घेणार आहोत. बटाट्यामध्ये पाणी नसायला हवं, त्यामुळे मी बटाटे उकडून झाल्यानंतर तीन चार तास फ्रीजमध्ये ठेवले होते, म्हणजे आपले बटाटे असे सुके असे तयार होतील. किंवा तुम्ही रात्री उकळून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बटाटे वडे करू शकता. म्हणजे तीन चार तास आधी आपण जर उकडून ठेवले तर त्याच्यातलं पाणी निघून जाईल. आणि मॅशरच्या साहाय्याने मी थोडेसे दाबून घेत आहे. याप्रमाणे आपण बटाटे पूर्ण दाबून घेतलेले आहेत. बघा, याप्रमाणे ते दिसतील. याप्रमाणे करून घ्या. जास्त मॅश नाही केले तरी चालेल, थोडे छोटे छोटे तुकडे राहिले तरी चालतील, पण जास्त मोठे तुकडे ठेवू नका. बघा, याप्रमाणे आपण तयार केलेले आहेत बटाटे मॅशरनी. आणि आता फोडणी घालून घेणार आहे. तर फोडणीसाठी मी मोठ एक मोठा चमचा तेल घालून घेतलं आहे. आता फोडणी पात्रामध्ये आपल्याला राई घालून घ्यायची आहे. राई जवळजवळ मी एक टीस्पून घालून घेतलेलं आहे. बघा, ह्याप्रमाणे फोडणी चांगली तडतडून द्यायची आहे. आता आपण त्या बटाट्यामध्ये टाकून घेऊया. मी कढईत बटाटा मॅश केला होता म्हणून मी त्याच्यातच टाकून घेत आहे आणि त्याच्यातच आपल्याला आता गॅसवर ठेवून गरम करायचं आहे. आणि आता मी जो ठेचा मी ठे ठेचा मी बारीक करून घेतलेला, भरभरीत करून घेतलेला, मिरची आणि आलं लसूण पेस्ट ही सगळी करून घेतली होती, ती मी आता त्याच्यात टाकून घेतलेली आहे. तीन चमचे घातले आहेत आणि चवीनुसार मीठ म्हणजे दीड चमचा मीठ घातलेलं आहे. बघा, याप्रमाणे मीठ घालून मी आता मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो टू मिडियमच करायची आहे, कारण आपली भाजी लागू शकते म्हणून आपण जास्त फास्ट करायची नाही. आणि सुकी भाजी होईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायची आहे. बघा, ह्याप्रमाणे आपली भाजी तयार झालेली आहे, सुकी तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही पाहिजे असेल तर लिंबू पिळूनही टाकू शकता. बघा, याप्रमाणे आपली बटाटे वड्याची भाजी तयार झाली आहे आणि मी त्याच्यात बारीक जरा चिरून कोथिंबीर टाकली आहे.
बघा, ह्याप्रमाणे आपली भाजी तयार झाली. सुकी भाजी तयार करायची याप्रमाणे, म्हणजे आपले वडे ओलसर होणार नाही आणि पिठामध्ये तुटणार नाही. त्यामुळे आपण सु जेवढी सुकी होईल भाजी तेवढी सुकी करून घ्या, म्हणजे गोळे व्यवस्थित बसले जातील. आता ही भाजी आपण थंड करत ठेवणार आहोत. भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला वड्यासाठी पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आता मी त्यासाठी त्यासाठी बेसन घेतलं आहे मी एक बाऊलभर आणि अर्धा टीस्पूनच आपल्याला हळद घालायची. हळद जरा कमीच घाला आणि बे बेसनाला लागेल एवढंच आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला ते त्याचा घोळ तयार करून घ्यायचा आहे. पातळ घोळ तयार करायचा नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. बघा, याप्रमाणे आपण थोडं थोडं पाणी घालून त्याला मिक्स करून घेत आहोत. व्यवस्थित त्याच्या गुठळ्या मो मोडून घेणार आहोत. ह्याप्रमाणे आता मिक्स करून झालेलं आहे आणि त्याच्यात मी दोन चिमूटभर खाण्याचा सोडा घातलेला आहे, त्यामुळे आपले बटाटेवडे जरा फुलून येतील. आणि सोडा घातल्यानंतर जवळजवळ आपल्याला एक दीड मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं चण्याच्या पिठाचा घोळ आपला स्मूथ असा तयार होईल. हे घोटणं जरुरी आहे, त्याशिवाय आपले वडे व्यवस्थित फुगणार नाही, म्हणून एक दोन मिनटं चांगलं घोटून घ्यायचं. बघा, ह्या स्मूथ कन्सिस्टन्सीमध्ये आपलं लिक्विड तयार झालं पाहिजे बेसनाचं. ह्याप्रमाणे जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही असं करायचं आहे. आता आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर मी चार पाच वडे आधी तयार करून घेते. आपलं आपली भाजी थंड झालेली आहे, तर मी चमच्याच्या साहाय्याने एक गोळा घेतला आहे आणि तो असा व्यवस्थित गोल करून दाबून थोडासा घेतलेला आहे. याप्रमाणे वडे तयार करून घ्यायचे आणि चण्याच्या पिठात असे अलगद टाकून आपण चमच्याच्या साहाय्याने अलगद सोडायचं आहे. बघा, याप्रमाणे आपल्याला अलगद चमच्याला लागलेलं पीठ पण गाळून घ्यायचं आहे. बघा, याप्रमाणे पिठाला पिठामध्ये पूर्ण घोळून घ्यायचं आहे आणि चमच्याने असं पुसून मग कढईत सोडायचं आहे. याप्रमाणे एक वडा टाकल्यानंतर थोडं दुसरा वडा आपण थोड्या वेळाने टाकला आहे, म्हणजे एकमेकांना चिकटणार आहे. ही टिप्स लक्षात घ्या आणि जास्त वडे टाकू नका. यात माझी छोटी कढई आहे म्हणून तीन टाकले, जर तुमची मोठी कढई असेल तर तुम्ही चार पाच टाकू शकता. आणि आता आपले वडे टाकल्यानंतर आपण तेल थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले वडे व्यवस्थित सुट्टे होतील. याप्रमाणे सुट्टे झाले की वडे आपण पलटून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवून आपण हे तांबूस रंगावरती तळून काढायचे आहेत. आलटून पलटून घ्या आणि तांबूस रंगावरती आपल्याला हे तळून काढायचे आहेत. याप्रमाणे आपले वडे तयार झालेले आहेत.
याप्रमाणे तुम्ही हॉटेलसारखे किंवा स्टॉलसारखे कॅन्टीनमध्ये मिळणारे वडे तुम्ही तयार करू शकता आणि तुमची पार्टी एन्जॉय करू शकता. आणि संध्याकाळच्या स्नॅक्सला हे वडे करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि त्याबरोबरची chatanee करून पहा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता मी chatanee कशी बनवायची ते दाखवत आहे. तर chatanee आपल्याला ते उरलेले बेसनाचं पीठ होतं ते आपण कढईत असं सोडून चमच्याने द्यायचं आहे आणि त्याची अशी भजी काढायची आहे, चुरा भजी अशी काढायची आहे. आणि ती तळून झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये सात आठ पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि अर्धा टीस्पूनच मी मीठ घातले आणि एक टीस्पून मी आमचूर पावडर घातली आहे. आणि कांदा लसूण मसाला तुम्हाला जितकी तिखट पाहिजे तेवढे टाका, मी एक टीस्पून टाकला आहे आणि जिरं टाकलं आहे. हे सर्व साहित्य आपण मिक्सरला लावून घेणार आहे आणि भरभरीत अशी chatanee तयार करणार आहोत. बघा, हे सर्व साहित्य मी मिक्सरला लावून अशी भरभरीत chatanee करायची आहे. जास्त मिक्सरचं ज्या पल्स मोडवरतीच आपल्याला ही फिरून घ्यायचं, जास्त असं बारीक करायचं नाही आहे. आता याप्रमाणे याप्रमाणे आपले वडे तयार झालेले आहेत.